हे जे तीन हजार रुपये आले अकाउंटला त्या पैशाचा वापर मी माझ्या व्यवसायामध्ये करणार आहे चांगली योजना दिली आहे मुख्यमंत्र्यांनी अशाच योजना आणखीन दिल्या तरीच खूपच चांगला आहे महिलांसाठी काहीतरी उपयोग कोणी ना कोणी कामासाठी करणारच आहे दीड हजार तर दीड हजार पण फायदा होणारच आहे प्रत्येकांना की कोणी किराणा भरू शकते कोणी व्यवसायात गुंतू शकते को कोणी ट्युशनची फीस भरू शकते लेकरांची असं काही ना काही कोणी ना कोणी त्याचा उपयोग करणार आहे माझं मत तर तुम्ही रवींद्र आप्पा बेगडे यांना निवडून द्या त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असेच कामं करत राहा सगळ्यांना अशा सुविधा देत राहा महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना आली त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं कसे फॉर्म भरायचे काय काय लागते त्याच्यासाठी ते काहीच माहीत नव्हतं पण रवींद्र आप्पानी जी स्कीम आणली गाव सुंदर गावमध्ये त्यामुळे सर्व महिलांना मदत झाली मला मीही त्याच्यामध्ये फॉर्म भरला पटकन सगळ्यांचे म्हणजे फॉर्म लवकर उर भरले गेले आणि आज मला ते तीन हजार रुपये मिळाले त्यांच्यामुळे खूप सगळ्यांना सर्व महिलांना मला देखील खूप सहकार्य झाले ते जे तीन हजार रुपये मला मिळाले मी त्याच्यातून माझ्या मुलांसह शाळेसाठी वगैरे खर्च करीन घरकामासाठी सुद्धा मदत होईल मला त्यांना पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते नमस्कार माझं नाव स्मिता सतीश फाटक आपल्या मावळ तालुक्यामध्ये रवींद्र आप्पा बेगळेद्वारा हे जे माझी लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म दिले गए निधि हमारे अकाउंट मध्य आला तदल तैं खूब खूब आभार एंड आज हा निधि मिला है मैं सोनी सिंह मुख्यमंत्री लाडली बहन योजना का फंड मुझे आज ही सुबह मेरे खाते में छः बजे आया मैं बहुत खुश हुई रविंद्र अप्पा भेगड़े की वजह से हम लोगों को ये सब लाभ मिला उनकी बहुत मैं बहुत बहुत धन्यवाद है उनका कि उनकी वजह से हम लोगों को ये फंड मिला जी मा माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचे फॉर्म आम्हाला श्री रवींद्र आप्पा भेगडे यांच्याकडून मिळाले आणि त्यांनी फॉर्म फिलअप करून त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर सांगितले की पैसे येतील म्हणून रक्षाबंधनच्या आधी तर ते आज सकाळी मिळाले त्याबद्दल ते मी त्यांचे खूप खूप आभारी आहे धन्यवाद